नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
सर्व गावांमध्ये लेकी मागण्याचा पारंपरिक कार्यक्रम आजही मोठ्या उत्साहानं पवन मावळमध्ये साजरा केला जातो. गौरी गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर त्या दिवशी किंवा दोन दिवसांनी लेकी मागणं कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. यामध्ये गावातील लहान मुलींपासून ते वृद्ध महिलेपर्यंत यामध्ये आनंदानं सहभागी होत असतात. तसेच नागपंचमी आणि गौरीसाठी माहेरी आलेल्या माहेरवाशीण महिला यामध्ये मोठ्या उत्साहानं सहभागी होत असतात. या परिसरामध्ये भात हे खूप मुख्य पीक असल्यानं भात लागवड झाल्यानंतर शेतीतील कामे कमी झालेली असतात. त्यामुळे गावातील प्रत्येक घरातील महिला यामध्ये सहभागी होतात. या सर्व महिला गावातील मंदिर किंवा पारावर एकत्र येतात. यामध्ये फुगड्या, फेर, पारंपरिक गाणी, उखाणे अशा कार्यक्रमाचा मनमुराद आनंद महिला लुटतात. गावातील राजकीय व्यक्तीपासून ते सर्व स्तरातील व्यक्तीच्या बोलण्या चालण्याच्या नकला, विविध कौशल्य महिला सादर करत असतात. यामध्ये उखाणे स्पर्धा, संगीत खुर्ची अशा स्पर्धा होतात. हा कार्यक्रम खरा नागपंचमीच्या दिवसापासून सुरू होतो आणि तो गौरी गणपती विसर्जन झाल्यानंतर संपतो. रात्रभर प्रत्येक महिलाच्या घरी पारंपरिक गाणी, फुगडी, नकला असे कार्यक्रम सादर केले जाते. यावेळी महिलांना चहा नाश्त्याची व्यवस्था आयोजकांच्या घरी असते. लेकी मागण्याच्या या दोन दिवसामध्ये रात्रभर गाण्याचा कार्यक्रम, दुसऱ्या दिवशीही सकाळी पुन्हा गाणी आणि इतर कार्यक्रम असतात. दुपारी एकच्या सुमारास विवाह सोहळा सुरू होतो. त्यामध्ये एका लहान मुलीला मुलाच्या वेशात सजवलं जातं. त्या मुलीकडील मंडळी मुलीच्या घरी मुलगी मागण्यासाठी जातात. नेहमीच्या रिवाजाप्रमाणे मात्र विनोदी शैलीत हा कार्यक्रम होतो. पसंतीनंतर लग्नाची तयारी ढोल ताशांच्या गजरात नवरा नवरीची वरात काढली जाते. त्यामध्ये महिला मनसोक्त नाचतात, गातात. ही वरात तास ते दीड तास चालते. त्यानंतर मोठ्या दिमाखात लग्न सोहळा होतो. जमलेल्या सर्व मंडळींना भोजन दिलं जातं. या सोहळ्यामध्ये अनेक महिला रोजच्या संसारातील सुखदुःखे विसरून सहभागी होतात. त्यांना गावातील पुरुष मंडळीही थोडीफार मदत करतात. महाराष्ट्र लाईव्हसाठी सचिन शिंदे, पवनानगर, मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.